जय जय रघुवीर समर्थ. बघा म्हणले समर्थ, प्रत्येक युगामध्ये परमेश्वराने परब्रह्माने आपल्याबरोबर कोणतं ना कोणतं तरी शस्त्र आणलेलंच आहे. बघा, श्रीरामांच्या युगामध्ये श्रीराम प्रभूंनी धनुष्यबाण हे शस्त्र आणलं होतं आणि ज्यावेळेस श्रीकृष्णांचं युग आलं होतं त्यावेळेस श्रीकृष्णाने त्यांच्या युगामध्ये सुदर्शन चक्र हे शस्त्र आणलं होतं. पण आता जे कलियुगामध्ये जे अधिष्ठान आहे श्रीपाद श्री वल्लभ यांनी कोणत्याही प्रकारचे शस्त्र आणलं नाही. ते फक्त एकच शस्त्राचा वापर करा म्हणतात, ते म्हणजे नामस्मरण. त्यांनी कोणत्याही प्रकारचे शस्त्र आपल्या बरोबर आणलेलं नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपला पूर्ण देह आपला पूर्ण देह म्हणजे आपलं एक प्रकारचं शस्त्रच आहे म्हटले समर्थ. मग याचा वापर आपल्याला जपून करता आलं पाहिजे. हात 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 पण आपल्यासाठी एक शस्त्रच आहे, पाय पण एक शस्त्रच आहे, आपलं तोंड पण एक शस्त्रच आहे, कान, नाक, डोळे जे काही आपले अवयव आहेत ते पूर्णपणे शस्त्रच आहेत. मग या सगळ्या अवयवांचा उपयोग आपल्याला उत्तमरित्या करता आलं पाहिजे म्हणले समर्थ. परमेश्वराने परब्रह्माने आपल्याला मुख दिलेलं आहे, तोंड दिलेलं आहे, तर त्या तोंडाने आपल्याला उत्तमाचं आणि गोड शब्द बोलता आले पाहिजे म्हटले समर्थ. आता कान दिलेले आहेत तर त्या कानाने उत्तमाचं आपल्याला ऐकता आलं पाहिजे. कारण दोन कान कशासाठी दिले आहेत का तर आपण भरपूर ऐकावं आणि कमी बोलावं यासाठी एकच तोंड दिलेलं आहे. पण आपण उलट करतो, कमी ऐकतो आणि बोलतो मात्र जास्त. पण समर्थ म्हणतात की दोन दोन कान ह्याच्यासाठी दिलेले आहेत की भरपूर जास्तीत जास्त ऐकण्याची क्षमता आपल्याकडे पाहिजे आणि कमी बोलण्यासाठी परब्रह्माने ईश्वराने आपल्याला एकच तोंड दिलं आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आता डोळे, आता डोळ्यांनी काय बघायचं हे आपण ठरवलं पाहिजे. डोळ्याची पुण्याई वाढवण्यासाठी आपल्याला उत्तमाचंच बोलता आलं पाहिजे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की डोळ्याने सुद्धा आपल्याला उत्तमाचंच बोलता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की दोन हात कशासाठी दिले आहेत? या दोन हाताने आपल्याला उत्तमाचं काम करण्यासाठी, उत्तमाचं सत्कर्म करण्यासाठी या दोन हात आपल्याला दिलेले आहेत. या दोन हाताने आपल्याला उत्तमाचंच काम करता आलं पाहिजे. या दोन हात कशासाठी दिले आहेत? देवाला नमस्कार करण्यासाठी, झालं तर दानधर्म करण्यासाठी, झालं तर उपासना करण्यासाठी आणि अनेक उत्तमाच्या कामासाठी आपल्याला हे हात दिलेले आहेत. दुसऱ्यांना दुसऱ्यांना सतत मारण्यासाठी किंवा दुसऱ्यांना दोष दाखवण्यासाठी या हात दिलेले नाही तसं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की पूर्ण शरीर एक शस्त्रच आहे, याचा आपल्याला नीट उपयोग करून घेता आलं पाहिजे. आता पाय, दोन पाय कशासाठी दिले आहेत? तर सत्कर्माची वाट चालण्यासाठी.
उत्तमाची जी वाट आहे त्याच वाटेने चालण्यासाठी दिलेली आहे. जर आपण अधोगतीच्या वाटेने चाललो चालत राहिलो तर पुढे जाऊन आपली अधोगतीच होणार आहे, आपलं नुकसानच होणार आहे. म्हणून ह्या दोन पायांनी उत्तमाची जी वाट उत्तम आहे, जी आपल्याला उत्तमरित्या उत्तम ठिकाणी नेणार आहे, त्या ठिकाणी जाण्यासाठी या पायाचा आपण वापर केला पाहिजे म्हणले समर्थ. अधोगतीला जाण्यासाठी या पायाचा वापर करू नका असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की उत्तमरित्या आपला देह दिलेला आहे. देह म्हणजे शस्त्रच आहे, याचा आपल्याला योग्य वापर करून घेतला घेता आलं पाहिजे. बघा, पूर्वी पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी एक ओळी लिहूनच ठेवली आहे. ब्राह्मणे बाळबोध अक्षर खडसोनी करावे सुंदर, जे देखताची चतुर समाधान पावती. बघा, याचा अर्थ समर्थ सांगतात की कान, नाक, डोळे, हात, पाय याचा वापर आपण उत्तमरित्या करता आलं पाहिजे. म्हणजे जे काही जे काही आपलं उत्तमाचं शरीर आहे त्याचा वापर सत्कर्मासाठी आणि पुण्याई मिळवण्यासाठी जास्तीत जास्त केला तर आपलाच फायदा आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. कारण पंचमहाभूतातून हा देह तयार झालेला आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. आणि हा देह पंचमहाभूतातच विलीन झा विलीन होणार आहे. मग आपण माझं माझं म्हणून इतरांशी वाद का घालतो, इतरांशी भांडणं का करतो, इतरांना हाणामारी का करतो? कारण ते सर्व काही आपण हिसकावून त्यांच्याकडून आपण घेतो, आपल्या नावावर प्रॉपर्टी करून घेतो, लोकांचं असते तेही आपण घेतो, पण आपल्याबरोबर तर <clears throat> आपल्याबरोबर तर ते येणार आहे का? पंचमहाभूतातून देह तयार झाला आहे. मृत्यूनंतरही पंचमहाभूतातच तो विलीन होतो. जी काही आपली राख होते ती राख सुद्धा पाण्यामध्ये मिक्स केली जाते. म्हणजे ज्यातून आपण आपला देह निर्माण झाला आहे त्यामध्येच तो विलीन होणार आहे. मग माझं माझं करून इतरांना त्रास देऊन, दुःख देऊन आपल्या आपल्या आपल्याला काय मिळणार आहे? म्हणून समर्थ म्हणतात की सुखाचा पत्ता सुखाचा पत्ता नाही, समाधानाचाही पत्ता नाही. त्या सुखाच्या पत्त्याचा शोध आपल्याला घ्यायचा आहे, समाधानाच्या पत्त्याचा शोध आपल्याला घ्यायचा नाही घ्यायचा आहे. सुखाला <clears throat> सुखाला कोणीही कुलूप लावलेलं नाही किंवा समाधानालाही कोणी कुलूप लावलेलं नाही. त्यामुळे त्याची चावी शोधू नका, त्याची चावी शोधत बसू नका. तसं तर उत्तमाचं वागत राहिला, उत्तमाचं करत राहिला तर सुखाचा दरवाजा आपल्यासाठी कायमस्वरूपी चोवीस तास उघडाच आहे. समाधानाचाही पत्ता कायमस्वरूपी चोवीस तास उघडाच आहे. त्यामुळे समर्थ म्हणतात की सुखाच्या पत्त्याचा आपल्याला शोध घ्यावा लागणार नाही किंवा समाधानाच्या पत्त्याचाही आपल्याला शोध घ्यावाच लागणार नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. कारण जसं आपण उत्तम वागत राहू तसं सुख आपल्याला मिळणारच आहे, समाधान आपल्याला मिळणारच आहे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की की हे शरीर पूर्णपणे शस्त्रच आहे, याचा योग्य आपल्याला वापर करून घेता आलं पाहिजे. आता देवाने मुख दिलेलं आहे, तोंड दिलेलं आहे, तर आपल्याला त्या मुखाने, त्या तोंडाने नामस्मरण करून आपलं सामर्थ्य, आपली पुण्याई वाढवून घेता आलं पाहिजे. या कानाने देवाचं भजन कीर्तन ऐकून कानाचीही पुण्याई वाढवून घेता आली पाहिजे. बघा म्हटले समर्थ, लाख मोलाचा आपल्याला देह आहे दिला आहे, त्या देहाचा आपल्याला योग्य वापर आपल्याला करून घेता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा समर्थ आपल्याला छोटासा असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक शिष्य होता अमर नावाचा, आणि त्याला छोट्या छोट्या गोष्टीसाठी सतत राग यायचा. कोणत्याही गोष्टीसाठी तो क्रोध करायचा, रागराग करायचा. आणि मग मात्र त्या अमरला सगळेजण नावं ठेवत होते, घरातलेही सर्वजण नावं ठेवत होते. अरे तुला काय कळतंय का नाही, तू सारखं रागराग का करतोयस? त्यावेळेस त्याला खूप वाईट वाटायचं. शाळेतले विद्यार्थी म्हणायचे, अमर तू छोट्या छोट्या गोष्टीसाठी चिडचिड करतोय, रागराग करतोय, असं का तू वागतोयस? तुझ्याच हाताने तू तुझी किंमत कमी करत आहे. आणि मग मात्र अमरला वाईट वाटू लागलं आणि तो मग एका गुरुदेवांकडे गेला आणि मग मात्र गुरुदेवांना म्हणाला की गुरुदेव, मला छोट्या छोट्या कारणासाठी भरपूर राग येतोय आणि मी रागावर कंट्रोल करत नाही, आणि मग आता मी राग रागावर कंट्रोल कसा करायचा हे मला तुम्ही सांगा. मी खूप दिवस झालं प्रयत्न करतोय, पण कोणी जरी मला काही जरी बोललं तर मला खूप राग येतोय आणि पूर्णपणे मी सगळं काही विसरून त्याला खूप बोलतोय. त्यावेळेस गुरुदेव त्याला एका झाडापाशी नेलं. एक छोटंसं रोप होतं, नुसतंच उगवलं होतं. गुरुदेव म्हणाले ते तोडून दाखव. त्याने लगेच दोन मिनिटात तोडलं. अजून छोटं रोपं तोडायला सांगितलं, त्याच्यापेक्षा जरासं मोठं होतं, तेही तोडलं. तिसरं जरासं त्याच्यापेक्षा मोठं होतं, तेही तोडलं. चौथंही तोडलं. मग ज्यावेळेस पाचव्या झाडाकडे गेले त्यावेळेस मात्र ते मोठं होतं, ते मात्र अमरला तोडता आलं नाही. अमरने खूप प्रयत्न केला, त्याला घाम आला, त्रास झाला, तहान लागली आणि गुरुदेवांना म्हणाला मी थकलोय, आता हे मला मला तोडता येणार नाही. गुरुदेव म्हणाले बस, आता तुझ्या प्रश्नाचं मी उत्तर देतो. रागाचंही असंच आहे, ज्यावेळेस तो राग छोटा असतोय त्यावेळेस आपल्याला तो कंट्रोल करता आलं पाहिजे, कमी करता आलं पाहिजे. जर असं आपण रागराग करत गेलो तर हे मोठ्या झाडासारखं होणार आहे, आपल्याला त्या रागाची सवयच लागून जाणार आहे <coughs> आणि मग आपला स्वभावच रागीट बद बन <coughs> बनत जाणार आहे. त्यामुळे तू रागावर आत्ताच कंट्रोल कर. आणि मग मात्र गुरुदेवांना गुरुदेव त्याला म्हणाले, थोडं थोडा सुरुवातीला तुला त्रास होणार आहे, पण सुरुवातीला ज्यावेळेस तुला राग येईल त्यावेळेस तू फक्त पाणी प्यायचं, म्हणजे पाणी मुखामध्ये ठेवायचं आणि जोपर्यंत तुझा राग शांत होत नाही तोपर्यंत ते पाणी प्यायचं नाही. ज्यावेळेस तुझा राग शांत होतो, समोरची व्यक्ती बडबडायची बंद होते, त्यावेळेस ते पाणी पिऊन टाकायचं.
आणि दुसरा उपाय म्हणजे ज्यावेळेस कोण तुला बोलत असेल किंवा कोण तर तुला ओरडत असेल त्यावेळेस तू फक्त मुखामध्ये त्या परब्रह्माचं नामस्मरण करायचं. हे दोन उपाय तू करून बघ. हे दोन उपायाने तुझा जर राग शांत नाही झाला तर तू माझ्याकडे ये. मग मात्र अमरने ठरवलं आणि त्याने ते दोन उपाय करायचे ठरवलं. जर कोणी त्याला बोलायला आलं त्यावेळेस तो पाणी प्यायचा. आपल्याकडे त्याने पाण्याची बाटली ठेवलेलीच होती. आणि दुसरं म्हणजे पाणी नसेल त्यावेळेस तो नामस्मरण करू लागला. असं करत करत त्याच्या त्या उपायावर थोडा थोडा त्याचा परिणाम होऊ लागला आणि त्याचा राग पूर्णपणे शांत झाला. आणि मग मात्र सगळे त्याचं कौतुक करू लागले की अमर छोट्या छोट्या गोष्टीसाठी रागराग करत होता, पण आता मात्र खूप शांत झाला आहे. आपण त्या आ, आम्ही त्याला शिव्या दिला तरी तो काय बोलत नाही, आम्ही त्याला उलटसुलट काय बोललं तरी तो शांत बसतोय. आणि खरंच अमरमध्ये खूपच बदल झालेला आहे. आणि मग मात्र अमर गुरुदेवांकडे गेला आणि गुरुदेवांना म्हणाला की गुरुदेव आता माझे सगळे कौतुक करत आहे. गुरुदेव म्हणाले, बघ, आपलं शरीरच आपलं शस्त्र आहे आणि म्हणूनच या मुखाने आपल्याला उत्तम बोलता आलं पाहिजे. या मुखाने जर आपण वाईट बोललो तर लोक आपली निंदा करणार आहेत, आपल्याला नावं ठेवणार आहेत. पण आपण जर गोड बोललो तर कौतुक करणार आहे. त्यामुळे या मुखाने, या तोंडाने आपल्याला गोड बोलता आलं पाहिजे. आणि राग राग हा माणसाचा शत्रू आहे, त्यामुळे रागाचा वापर जपून कर आणि शक्यतो शक्यतो राग हा आणू देऊच नको. त्यावेळेस मात्र अमरने गुरुदेवांना साष्टांग दंडवत घातला. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपलं पूर्ण शरीर हे शस्त्र आहे. या शस्त्राचा वापर आपल्याला जपून करता आलं पाहिजे. कारण डोळे, हात, नाक, पाय, तोंड या सगळ्यांचा वापर आपल्याला उत्तमरित्या आणि जास्तीत जास्त सत्कर्म पुण्याई मिळवण्यासाठी करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.